नमस्कार. Secondary School Employees Cooperative Credit Society Limited, Mumbai शाखा सोलापूर या सं शाखेचं नूतन वास्तूचं उद्घाटन आज महाराष्ट्र राज्याचे माजी सहकार मंत्री श्री सुभाषजी देशमुख व या कार्यक्रमाचे अध्यक्ष पुणे विभाग मतदारसंघाचे शिक्षक आमदार अ, श्री दत्तात्रय सावंत सर यांच्या शुभहस्ते करण्यात आलं. Secondary School Employees Cooperative Credit Society Limited, Mumbai ही शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची महाराष्ट्रातील अग्रगण्य पतसंस्था आहे. या संस्थेच्या एकूण अठ्ठावीस शाखा, एकतीस हजार सभासद आणि वार्षिक दोन हजार दोनशे कोटीचं उलाढाल असलेली ही संस्था आहे. शिक्षण क्षेत्रामध्ये आशिया खंडात ही एक नंबरला अग्रगण्य असलेली शिक्षण क्षेत्रातील ही पतसंस्था आहे. या संस्थेच्या माध्यमातून शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना आर्थिक पतपुरवठा केला जातो. या संस्थेच्या माध्यमातून कर्ज घेणे, ठे- कर्ज देणे, ठेवी घेणे, त्याचबरोबर अनेक विविध उपक्रम राबवले जातात. त्यामध्ये दोन हजार सोळापासून जीवन सुरक्षा ठेव योजना हा उपक्रम राबवण्यात आला. त्या माध्यमातून मयत एखाद्या सदस्याचं मृत पावल्यास त्या सदस्याचं कर्ज माफ केलं जातं. अशा पद्धतीने दोन हजार सोळापासून दोन हजार चोवीस पर्यंत साधारणतः सातशे सत्तावीस कुटुंबातले सदस्य दगावले गेले आणि त्यांचे एकूण सत्तावीस कोटी कर्ज माफ करण्यात आलेलं आहे. अशी असली असलेली संस्था, या संस्थेच्या माध्यमातून शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे विविध प्रश्न सोडवले जात आहेत. त्यामध्ये गेल्या दोन वर्षापासून मेडिक्लेम कॅशलेस योजना रा- राबवली गेली. त्यामध्ये सात हजार सभासदांनी सहभाग नोंदवलेला आहे. त्याच धर्तीवर येणाऱ्या काळामध्ये आम्ही गेल्या वर्षी काश्मीर या ठिकाणी सहकार तत्वावर एक पर्यटन विभाग सुरू केला आणि त्यामध्ये एकशे पंचवीस लोकांनी सहभाग घेतला. त्याच धर्तीवर बाहेर असलेल्या सं- शाखांमधून आपण सभासदांची माफक दरामध्ये राहण्याची सोय करत आहोत. त्या पद्धतीने सोलापूर या ठिकाणी स्ववास्तूमध्ये तीन रूम त्या ठिकाणी तयार करण्यात आलेले आहेत. जे सभासद अक्कलकोट, तुळजापूर, गाणगापूर, पंढरपूर या ठिकाणी पर्यटनासाठी येत आहेत, त्यांच्यासाठी या ठिकाणी उत्तम राहण्याची सोय संस्थेच्या मार्फत करण्यात आलेली आहे. त्याचा अवश्य लाभ अवश्य घ्यावा. अशाच धर्तीवर लोणावळ्यासारख्या ठिकाणी विश्रामधाम आहे, नारायणगाव या ठिकाणी अतिथीगृह आहे, त्याचबरोबर कराड या ठिकाणी विश्रामधाम या ठिकाणी तयार केलेलं आहे. सभासद बंधू भगिनींना या येणाऱ्या काळामध्ये अजून काही सुविधा देता येतील का, या दृष्टिकोनानं हे संचालक मंडळ प्रयत्न करत आहे. येणाऱ्या एक नोव्हेंबरपासून आपण संस्थेचा मोबाईल ॲप सुरू करत आहोत. या सर्वांचा फायदा सभासदांना होणार आहे. या दृष्टिकोनातूनच या संस्थेची उत्तरोत्तर वाढ होत आहे. याचं मुख्य कारण म्हणजे आमच्या सभासदांचा असलेला आमच्यावर दृढ विश्वास आणि त्या विश्वासात कुठेही तडा जाणार नाही अशा पद्धतीने हे संचालक मंडळ कार्य करत आहे. आपणही या नवीन नवीन उपक्रमामध्ये सर्वांनी सहभाग घ्यावा व या संस्थेच्या प्रती असलेलं प्रेम या ठिकाणी दाखवावं, हीच या प्रसंगी विनंती. धन्यवाद.